Hello everyone, Saiyansh Kitchen रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बाकरवडीची रेसिपी. तर त्यासाठी इथं मी एक ते दीड वाटी मैदा घेत आहे. एक वाटी टाकली, आणखीन अर्धी वाटी आणि त्यानंतर अर्धी वाटी बेसन घेत आहे. आणि त्यानंतर इथं एक चम्मच मीठ, ओवा ओवा हातामध्ये चोळून टाकायचा आहे. तर ओवा टाकलेला आहे आणि दोन ते तीन पळे तेल टाकलेलं आहे आणि त्याचं छान असं पीठ मळून असा डव तयार करून दहा मिनटं झाकून ठेवून द्यायचं. त्यानंतर बाकरवडीचा मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी तीळ, धने, जिरे आणि बडीशोप हे असं छान भाजून घेत आहे. असं रोस्ट केल्यासारखं छान भाजून घ्यायचं आणि खोबरं, सुकं खोबरं पण टाकायचं, ते विसरले मी. हे खूप सुकं खोबरं पण मी भाजून घेत आहे. तर हे छान असं सगळं एकत्र मिश्रण भाजून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि एक चम्मच त्याच्यामध्येच मीठ, लाल तिखट एक चम्मच टाकायचं, एक चम्मच गरम मसाला टाकायचा, थोडीशी हळद, थोडीशी हिंग आणि दोन चम्मच साखर टाकायची आणि त्याची छान अशी अशी पावडर बनवून घ्यायची. म्हणजे हा बाकरवडीचा मसाला आहे. असं एकदम बारीक मिक्सरमधून पावडर बनवून घेतली. तर आणि त्यानंतर हे मळून ठेवलेलं पीठ आहे त्याचं असं छान एक गोळा करून पोळी लाटून घ्यायची गोल आकाराची आणि त्यानंतर त्याच्यावर चिंचेची चटणी लावून घ्यायची वरून अशी आणि गोल सगळीकडे लावून घ्यायची. आणि त्यानंतर हा बाकरवडीचा मसाला मिक्सरमधून काढून घेतलेला हाताने त्याला छान चिटकवायचा किंवा बेलण्याने असा चिटकवला तरी चालेल, मी हाताने चिटकवला. आणि त्यानंतर गोल आकार द्यायचा, गोल राऊंड शेप करून कडाला थोडंसं पाणी लावून काटं छान चिटकून घ्यायचे असे एकदम पॅक. आणि हे गोल गोल बाकरवड्या आपण आपल्याला हवे हव्या त्या आकारानुसार कट करून घ्यायच्या. तर मी मीडियम साईजचे आकार करत आहे, याच्यापेक्षा बी बारीक केलं ना तरी पण बाकरवडी छान खुसखुशीत होती, एकदम क्रिस्पी अशी. तर ही अशा प्रकारे मी मीडियम साईजची बाकरवडी करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर छान अशी तयार झालेली आहे. तर सगळ्या अशाच प्रकारे तळून करून घ्यायच्या आणि एक एक असं म्हणजे तळून घ्यायच्या. तर हे अशा प्रकारे मी सर्व बाकरवड्या एक एक करून अशा तळून घेत आहे. तर बाकरवडी तळताना ही गॅसची फ्लेम ना स्लोमध्ये ठेवायची, फुल फ्लेम नाही करायची. स्लो फ्लेमवर जितकं असं तळताना तितकी बाकरवडी क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल, त्यामुळे स्लो फ्लेमवर ह्या सर्व एक एक करून बाकरवड्या अशा तळून घेत आहे मी. तर ह्या अशा प्रकारे मी तळून घेतलेल्या आहेत. तर ही आपली छान अशी बाकरवडी तयार झालेली आहे अगदी झटपट. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.